gajkarn, नायटा, fungal infection, बुरशी संक्रमण, तुम्ही याला जे काही म्हणत असाल ते कसं होतं किंवा त्याचा त्रास काय होतो, ते कसं दिसतं, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. पण हे तुम्हाला सारखं सारखं होतंय का? किंवा तुम्हाला एकदा झालेलं आहे पण ते लवकर बरं होत नाहीये का? तर याचं कारण हे तुमच्या सवयींमध्ये दडलेलं आहे. तर आता नक्की या सवयींमध्ये काय बदल केला पाहिजे, तर हे आज मी तुम्हाला सांगणार. नंबर 1, तुम्ही सुती आणि सैलसर कपडे वापरले पाहिजेत, कारण gajkarn हे घामाच्या किंवा पाण्याच्या ओलाव्यामुळे होतं. जर घाम तिथे सतत मुरत राहिला तर हे gajkarn लवकर बरं होत नाही किंवा मग gajkarn हे सारखं सारखं होत राहतं. तर सुती कपड्यांमुळे घाम टिपला जातो आणि सैलसर कपड्यांमुळे हवा खेळती राहते. घट्ट कपडे जसं की जीन्स किंवा लेगिन्स असे कपडे घालणं टाळायला पाहिजे, कारण तुम्ही जर gajkarn असताना जीन्स किंवा लेगिन्स वापरत राहिलात तर हे लवकर बरंही होणार नाही आणि हे इन्फेक्शन तुम्हाला सारखं सारखं होत राहील. नंबर 2, जे लोक पाण्यात काम करतात, जसं की घरामध्ये कपडे आणि भांडी धुवावी लागतात किंवा मग काही काहींना शेतीमध्ये काम करावं लागतं, तर तेव्हा काय होतं, काम झाल्यानंतर आपल्या हातावर आणि पायावर ओलावा हा पाण्याचा तसाच मुरत राहतो आणि त्यामुळे काय होतं तर gajkarn लवकर बरं होत नाही किंवा हे पुन्हा पुन्हा होत राहतं. तर काम झाल्यानंतर हात आणि पाय पूर्ण कोरडे करणं खूप गरजेचं असतं. नंबर 3, gajkarn हा संसर्गजन्य रोग आहे, त्यामुळे घरामध्ये ज्यांना ज्यांना gajkarn झालं असेल त्यांनी बरोबर ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, एक जण ट्रीटमेंट घेतो, बाकीचे तसेच राहतात. त्यामुळे जर एकाचं बरं झालं तर दुसऱ्याकडून ह्या व्यक्तीला पुन्हा लागण होऊ शकते. जर तुम्ही सगळ्यांनी एकत्र ट्रीटमेंट घेतली तर हे एकाचं दुसऱ्याला होणं थांबून जातं आणि हे gajkarn पुन्हा पुन्हा होत नाही आणि तुम्ही यातून लवकर बाहेर पडता. नंबर 4, रोज आपण जे कपडे वापरतो तर ते स्वच्छ असले पाहिजेत. म्हणजे आज जो तुम्ही कपडा वापरताय तो नंतर वापरताना स्वच्छ धुतलेला, उन्हात वाळवलेला, इस्त्री केलेला, एकदम कोरडा पाहिजे. ओले कपडे घालणं टाळा. सध्या पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे कपडे पूर्ण वाळत नाहीत, तर आंबट ओले कपडे अजिबात वापरू नका. स्वच्छ कोरडे कपडे वापरा. तुम्ही जर ओले कपडे वापरले किंवा स्वच्छ कपडे नाही वापरले तर हे gajkarn तुमचं लवकर बरं होणार नाही आणि हे पुन्हा पुन्हा होत राहील. तसंच जो तुम्ही रोज टॉवेल वापरता आंघोळीनंतर पुसायला, तर तो सुद्धा रोज धुतलेला पाहिजे, स्वच्छ पाहिजे, कोरडा पाहिजे. जर तुम्ही तोच तोच ओला टॉवेल वापरत राहिलात तर तुमचं gajkarn कधीच बरं होणार नाही.
नंबर 5, अतिशय महत्त्वाचं. आपला दृष्टिकोन कसा असतो बघा, जेव्हा आपल्याला gajkarn होतं तर तेव्हा आपण काय विचार करतो, लगेच काय त्वचारोग तज्ज्ञांना भेटायचंय, मेडिकलमध्ये जाऊ, मलम घेऊ, वापरून बघूया, जर बरं झालं तर कशाला जायचं, जर नाही झालं तर मग त्या डॉक्टरांकडे जाऊया आपण. पण हे जे मलम असतात तर त्याच्यामध्ये स्टिरॉइड नावाचा घटक असतो, त्यामुळे गजकर्णाचे जे जंतू असतात तर ते बुरशीनाशक औषधांना रेझिस्टंट बनतात आणि त्यामुळे त्या औषधांना दाद देत नाहीत आणि त्यामुळे तुमचं gajkarn हे लवकर बरं होत नाही, बरं व्हायला वेळ घेतं. कधी कधी खूप महिने ट्रीटमेंट यासाठी घ्यावी लागते आणि जरी बरं झालं तरी हे पुन्हा पुन्हा होत राहतं. त्यामुळे असे मलम घेणं हे टाळा आणि तुमच्या नजीकच्या त्वचारोग तज्ज्ञांना नक्की भेट द्या. योग्य निदान करा आणि योग्य ट्रीटमेंट घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.